तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्य सरकारकडून विविध मुदतीमध्ये अल्प मुदत प- कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी बिनव्याजी कर्ज इथं राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देतं आणि याच्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख या योजनेच्या अंतर्गत हे बिनव्याजी कर्ज इथं शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलं जातं. आणि याच बिनव्याजी कर्ज योजनेच्या अंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसच्या आणि याच बिनव्याजी कर्जाचे जे काय जे शेतकरी नियमितपणे दरवर्षी परतफेड करतात तर त्या शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहन म्हणजे अर्थातच इन्सेंटिव्ह राज्य सरकारकडून निधीचा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि आणि त्याच बाबतीत एक नवीन जी आर इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. तर त्या तो जी आर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्या सर्व गोष्टी कर्जाच्या बाबतीत काय आहेत आणि काय नाहीत तर त्याच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सत्तावीस फेब्रुवारी रोजी हा जी आर इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जे शेतकरी पतसंस्थांकडून कर्ज घेतात आणि नियमितपणे जून महिन्याच्या अगोदर ते कर्ज इथं कर्जाचे जो काय व्याज असतो तो इथं नियमितपणे दरवर्षी इथं भरतात, तर अशा शेतकऱ्यांसाठी जो काय कर्जाची सवलत आहे तर ती त्यांना मिळत असते. आणि सोबतच असे शेतकरी जे राष्ट्रीयकृत बँकेकडून, खाजगी बँकेकडून किंवा सरकारी बँकेकडून कर्ज घेतात आणि ते नियमितपणे त्यांची व्याजाची परतफेड करतात, तर अशा शेतकऱ्यांसाठी राज्य सरकार तीन लाखापर्यंत बिनव्याजी म्हणजे झिरो टक्के व्याजदर असलेलं कर्ज शेतकऱ्यांसाठी इथं प्राप्त करून दिलं जातं. तर अशा अधिनियमितपणे जे शेतकरी इथं कर्जाची परतफेड करतात अशा शेतकऱ्यांसाठी तीनशे कोटीची अधिकृतपणे इथं परवानगी देण्यात आलेली होती राज्य सरकारकडून. आणि आणि याच्याच पूर्वी त्या त्याच माध्यमातून एकशे पस्तीस कोटीची वाटप इथं करण्यात आलेली होती आणि जो काय उर्वरित एकशे पासष्ट कोटीची रक्कम आहे तर ती या जी आरच्या माध्यमातून त्या एकशे पासष्ट कोटीच्या निधीला इथं परवानगी देण्यात आलेली आहे. तर असे शेतकरी जे तीस जूनपर्यंत त्यांच्या कर्जाची परतफेड करणार आहेत अशा शेतकऱ्यांसाठी जो काय इन्सेंटिव्ह आहे तो त्यांच्या अकाउंटमध्ये इथं प्राप्त होणार आहे. ते एक ठराविक रक्कम जे राज्य सरकार ज्यांच्या कर्जाच्या नियमित म्हणजे कर्जाच्या जे काय त्यांच्या टक्केवारीनुसार असेल तर ते इन्सेंटिव्ह राज्य सरकार त्या शेतकऱ्यांना देणार आहेत. जे शेतकरी तीस तीस जूनपर्यंत कर्जाची व्याज किंवा कर्ज परतफेड करणार आहेत अशा शेतकऱ्यांसाठी जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यामध्ये ती खात्यामध्ये टाकली जाते. तर त्याच्यासाठी हे एकशे पासष्ट कोटीचा निधी इथं वापरण्यात येणार आहे. मित्रांनो, ही योजना फक्त अल्पमुदत पीक कर्जासाठी आहे. तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात धरायची आहे की ही जी काय योजना आहे, हे जे काय इन्सेंटिव्ह प्राप्त होणार आहे तर ते फक्त अल्पमुदत पीक कर्जासाठी आहे. जे की मध्यम मध्यम पीक कर्ज असतं किंवा दीर्घ मुदतीचं पीक कर्ज असतं ते यामध्ये समाविष्ट नाही आहे. तर ही गोष्ट शेतकऱ्यांनी लक्षात घेण्याची गोष्ट आहे. तर असे शेतकरी जे अल्प मुदतीचे कर्ज घेतात आणि बँकेने दिलेली ठराविक तारीख किंवा ठराविक वेळ त्या वेळेच्या अगोदर जे कर्जाची परतफेड करतात त्या शेतकऱ्यांसाठी ही योजना प लागू होते. हा जी आर त्यांच्यासाठी लागू होतो.
तर मित्रांनो, हा जी आर तुम्हाला जर बघायचा असेल तर हा जी आर तुम्हाला Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावरती तुम्हाला बघायला मिळेल. मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकून देईल. तर अशाच व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओसाठी शेतकऱ्यांसाठी मी घेऊन येत असतो. तर व्हिडिओला त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब तर असेच नवीन नवीन योजनांचे नवीन नवीन व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी मी इथं घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.